शुभ सकाळ सर्वांना.
झोप आल्या मला खूप. Hi guys, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही? आणि आता अ, या तर आता लवकर लवकर मी रे सॉरी तर आता मी लवकर लवकर रेडी होते because मी जाते आता आरतीला. आज गौरी गणपती आहे आणि आज गौरी गणपतीचा सेकंड डे आहे, लाईक पा फाईव्ह डेज झाले आहेत. आणि तुम्हाला मागून म्युझिकचा आवाज येत असेल because पाच दिवसाचे गणपतीचं विसर्जन होतं आहे. सो सॅड, किती लवकर पाच दिवस गेले, असं जाणवलं पण नाही की पाच दिवस झाले पण नाही. असं वाटतं की काल गणपती बाप्पा आलेले आणि आज पाच दिवस झालेत. बट एनिवेज, आता आम मी आता रेडी होते आणि मी खूप एकदम सुंदर कुर्ता घातला आहे जो मी तुम्हाला नंतर दाखवेन. या तर आता मी लवकर लवकर रेडी होऊया. मी जास्त आता काय करणार नाही, जस्ट नॉर्मल कॉम्पॅक्ट पावडर लावेन आणि ब्लश, that's it. आणि इयरिंग्स. मी खूप एक्सायटेड आहे आज मेकअप करायला because आज मला खूप छान वाटतं. मला खूप दिवसांनी इच्छा होत होती की काहीतरी रेडी व्हायचं आहे, मेकअप करायचं आहे. आणि तुम्हाला मागून आवाज येत असेल, ignore it, but yeah, let's get started. मी हे करते आणि ऑल्सो मी स्किन प्रेप केली आहे, ते मी नाही शूट केलं ऑफकोर्स. तर या मी फर्स्ट डे नाही व्लॉग केला आहे because मला पिरियड्स आलेले, त्यामुळे मी गेलीच नाही गणपतीचं म्हणजे गणपती बाप्पा आणायला. बट मी ऑफकोर्स बोललेली की माझ्या बहिणींना किंवा भावाला बोललेली की व्लॉग करा, बट ते लोक व्लॉग केले आहे, बट ते लोक त्या व्लॉगमध्ये काय बोललेच नाही आहे. मला हवं होतं की ते लोक बोलावे, सो बट एनिवेज जाऊ दे.
आता यूज करते माझ्या मम्मीचा मेकअप because माझी कॉम्पॅक्ट पावडर संपली आणि मला आणायला टाईम मिळत नाही आहे. सो सध्या मम्मीचा आणि माझा शेड ऑलमोस्ट सेम आहे, सो ते होऊन जातो इझिली.
अगं दोन मिनटं थांब. लिप बाम लावते मी, मी लिपस्टिक नाही लावत आहे because I don't like putting lipstick. I hate lipsticks. चलो let's go.
थांब थांब, अगरबत्ती सांभाळ.
Fake pretend. अरे मैत्रीण काय खूप काय काय, गप्प बस.
तुझं तुझं बोलते का?
मी कशी दिसते?
You are
माझे मैत्रिणी असणारच ना, मित्र पण आहे, मग काय झालं?
मित्र. हा, मग माझ्याकडे पण दोन्ही आहेत. घ्यायचे आहे तिकडे.
जयची.
जय दे.
कसं वाटतंय मग तुला कशिश?
खूप वाईट वाटतंय मला.
पाचशेची नोट हा, पाचशे, फाईव्ह हंड्रेड, फाईव्ह हंड्रेड. काका बंद करा.
मांग भरतो. किती काय लावलंय?
अरे नाही लागलं.
सजना के
झालं झालं.
काय लावलं इथे बाप्पा? क्रीम लावले.
अगं सूप दे आणि नमस्कार कर.
फ्लिक्स फ्लिक्स पाचशे.
वेलची केळी आहेत हा यंदा. ए बाबा, शंभर रुपये डझन आहेत केळी.
लपवतो, वॉलेट लपवतो.
फक्त शंभर रुपये काय देतोय?
तोप तोप तोप.
घे तू घे, शंभर काय शंभर घे घे घेऊन जा.
ऍपल दीडशे रुपये किलो आहे. कमाई करू दे. चलो आगे जाओ.
दीदी हे बघ.
पकडायचंच तो हे.
मारणार मारणार मला. हे इथे बघ लपवून ठेवले नाही पुढे आहेत.
काय?
दीदी मला डान्स, मला एवढं एवढं बारीक बारीक. चला आता पप्पा, हे माझं धन व्यवस्थित नाही आलं.
हे छपरी आंटी.
हा, आमचे देते दोघांनी.
ते बघ ते बघ.
हे बघा, एक केळ आहे.
क्रेडिट कार्ड आहे ना ते?
अच्छा, मला
तिकडे बघ ना, हळूच हळूच खायला बसली.
एक केळ आहे.
अच्छा, बोल काहीतरी सबटायटल दे.
पप्पा इथे बघा काय करताय लपून लपून. कसे दिसतात ते बघ.
हा ना.
मॉन्स्टर.
हे आम्ही पाहिले नाही का हो? हे दिल्यानंतर अजून तुम्हाला बघा, आम्ही टीका पण लावून देतो, ते पण व्यवस्थित अगदी वर ठेवतो.
ते ते ह्याच्या हिच्यासारखं.
ह्याची क्वालिटी बघ. आम्ही
आयुष्यवंत भव. बरं, अ- अजून काकडी पण आहे, ते पण देते.
ती एक एक पान देते का सगळ्यांना? तो तो बाळू बघ.
पप्पांना बाळू बोलतो, पप्पांना बाळू बोलतो.
मी नाही ठेवलं. कोण ठेवलं? तुम्ही ठेवलं? अरे एकदम वाईट.
ह्यांचं काय चालू आहे?
मला मिळालं माझं, ते तुम्हाला.
मी दोन्ही हातात टाकले, आवाज येतो माझ्या ह्याच्यावरचा. घुंगरू त्यांनी असं असं वाजवा.
तुझा आवाज.
चालू आहे, घे तू घे.
शुभ सकाळ सर्वांना.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
हो.
ही तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी असते की आदल्या दिवशी असते असं पण विचारायला पाहिजे.
फायनली आता मी बिल्डिंगमध्ये आली आहे. मला खूप झोप आली आहे, लिटरली मला एवढी झोप आली आहे ना. आता घरी गेल्या गेल्या आम्ही चेंज करून डिरेक्टली झोपणार आहे. सो आपण उद्या भेटू. Bye.
The next day.
Okay, hi guys. तर आता माझा आवाज येत नसेल तुम्हाला, खूप आवाज येतोय मागून खूप. सो ॲक्च्युली मी आता जाते गौरीचं विसर्जनसाठी. तर आमची गौरी गणपती, लाईक आमचं गौरीचं विसर्जन होतं फक्त, गणपतीचं नाही. आणि माझ्या बहिणीला पिरियड्स आले त्यामुळे ती नाही जाऊ शकत, त्यासाठी आता मी जाते. आणि मला एक गोष्ट पटत नाही, जेव्हा विसर्जन होतं तेव्हा तुम्ही लोक बँड बाजा कसे वाजवू शकता? ठीक आहे, एका वेळी गणपती आणतोय तेव्हा आपण मज्जा करतो, बँड मजा मारतो, जाताना कोण बँड मजा वा- वाजवतं यार. Anyways, let's go.
Hospital Vishnunagar.
झोप आली मला खूप. आरती झाली आणि आता आम्ही जेवतो.
दीदी नाही,
नको, मला चण्याची भाजी नाही आवडत.
ती ग्रीन वाली भाजी घे दीदी.